उत्कृष्ट सुवर्ण अलंकार तसेच चांदीचे विविध दागदागिने घडवण्याचे तीन पिढ्यांपासून सुरू असलेल्या मे सागर अष्टेकर अँड सन्स या सराफी पिढीत सोन्या चांदीचे दागदागिने घडवण्याबरोबरच भारतीय संस्कृती जपत विविध सणावारांची जोपासना करत खरोखर एक आदर्श समाजापुढे ठेवला आहे. लक्ष्मी विरल हाईट्स, कल्पतरू नगर, नवीन सागर स्वीट जवळ अशोका मार्ग येथील मे सागर अष्टेकर अँड सन्सचे संचालक सागर अष्टेकर तसेच ऐश्वर्या सागर अष्टेकर यांच्या संकल्पनेतून दरवर्षी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ आयोजित केला जातो आणि या समारंभात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी असंख्य महिला भगिनींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहात पार पडतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी हळदी कुंकवाचा समारंभ उत्साहात संपन्न झाला. मे सागर अष्टेकर अँड सन्स येथील आयोजित कार्यक्रमास नातेवाईक, हितचिंतक तसेच परिसरातील महिला, असंख्य ग्राहक महिलांनी सहभाग नोंदवत हळदी कुंकू समारंभ उत्साहात संपन्न केला. मे सागर अष्टेकर अँड सन्स ही सराफी पिढी तीन पिढ्यांपासून नाशिक येथे सोन्या चांदीचे दागिने घडवण्यात अग्रगण्य अशी खात्रीशीर आणि विश्वासपात्र म्हणून या सराफी पिढीकडे पाहिले जाते. तीन पिढ्यांपासून जपणूक केलेल्या आपल्या ग्राहकांसाठी सुवर्ण अलंकार तसेच चांदीच्या दागिन्यांमध्ये कायमच वेगवेगळ्या ऑफर्स, सूट आणि शुद्ध सोने चांदीच्या दागिन्यांची विक्री करण्याचा मानस कायम मे सागर अष्टेकर अँड सन्स जपत आला आहे. त्यामुळे मे सागर अष्टेकर अँड सन्स यांच्या कुठल्याही कार्यक्रमात महिलांचा सहभाग अग्रगण्य असतोच. संचालक ऐश्वर्या सागर अष्टेकर यांनी असंख्य महिलांची अस्तिवाईक चौकशी करत हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न केला. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी भावी वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
सागर अष्टेकर अँड सन्स अशोका मार्गावरील अत्यंत प्रशस्त आणि विश्वसनीय असं दागिने घेण्याचं ठिकाण आहे आणि आम्ही नेहमी इथे येत येत असतो आणि दागिने खरेदी करत असतो. सागर दादा आणि वहिनी अगदी आम्हाला घरच्या मेंबर इतकंच सहकार्य करतात आणि आपुलकी दाखवतात. अ, स्त्रियांचं अतिशय आवडतं असं हे दालन आहे. दरवर्षी इथे हळदी कुंकू केला जातो आणि अतिशय आपुलकीने वहिनी आम्हाला गिफ्ट देतात. इथे आल्यानंतर आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही कुठे दुसऱ्या ठिकाणी गेलो, आपल्या घरीच आलो असं आम्हाला भास होतो. खूप खूप धन्यवाद सागर दादाचे आणि वहिनीचे.
शुद्ध, खात्रीशीर आणि विश्वासपात्र व्यवहार हीच तीन पिढ्यांपासून जपत आलेली खरी दौलत हे मानत सदैव ग्राहकांच्या आवडीनिवडीनुसार वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असंख्य प्रकारचे दागिने वाजवी दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण मे सागर अष्टेकर अँड सन्स. तेव्हा आपण एकदा अवश्य मे सागर अष्टेकर अँड सन्स या आमच्या दालनाला भेट द्यावी असे आवाहन करत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देत संचालक सागर अष्टेकर आणि ऐश्वर्या अष्टेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी ऐश्वर्या सागर अष्टेकर, सागर अष्टेकर अँड सन्स येथे आम्ही मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकाचा समारंभ ठेवतो. त्याच निमित्ताने नवीन नवीन ग्राहक येतात, आमच्याकडे नवीन दागिन्यांचे डिझाईन्स आहेत, ते खरेदी करतात, त्याचा आनंद घेतात. असेच तुम्ही पण सर्वजण या आणि आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सागर अष्टेकर, सागर अष्टेकर अँड सन्स अ, यांचा संचालक. आज मकर संक्रांतीनिमित्त सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आज आमच्याकडं विविध ग्राहक वेगवेगळ्या ठिकाणावरून आले व चांगला प्रतिसाद दिला व चांगली खरेदी पण केलेली आहे. असाच प्रतिसाद यानंतरही देत जावा आणि एकदा अवश्य आमच्या दालनाला भेट द्यावा हीच इच्छा.
या कार्यक्रमास मे सागर अष्टेकर अँड सन्स संचालक सागर अष्टेकर, ऐश्वर्या अष्टेकर यांच्यासह सागर अष्टेकर अँड सन्स मधील सर्व कर्मचारी वृंद, परिसरातील महिला भगिनी, नातेवाईक, हितचिंतक, असंख्य ग्राहक महिला उपस्थित होते. N C N news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.